विरघळणाऱ्या वस्तू आणि न विरघळणाऱ्या वस्तू.
त्यात काय घालणार आहे पहिला? कसलं पीठ? हां, थोडंसं टाक. हॅलो, विरघळलं का नाही विरघळलं सांग. हा, म्हणजे पीठ पाण्यामध्ये, पीठ विरघळणारं वस्तूमध्ये गेलं, बरोबर आहे? बरोबर आहे का? ठीक आहे. आता ते ग्लास काय घालणार आहेस? काय आहे ते? हां, घाल. चमचा नाही घ्यायची बाया. वरती जरा धर, दाखव, दिसू दे. हां, साखर काय झाली बघा रे सगळेजण. साखर काय झाली, विरघळली का नाही? हां, हलवू दे तिला ना. आहे का त्यात साखर? काय झालं? पाण्यात साखर विरघळली. मग साखर विरघळणारी का न विरघळणारी? बरोबर. आता पाण्यात काय घालणार आहे? हम्म, बघा रे, बस कर. हां, हलव आता. विरघळली का बघा, उचलून बघा. सगळी वाळू वाळू तळाला दिसते ना तशीच, म्हणजे वाळू पाण्यात विरघळते का? हम्म, आता काय वस्तू, कुठली वस्तू घेणार? हम्म, घे चमचा. मयंकला बाहेर काढूया काय? सरळ मांडी घालून बस. हम्म, बघा.
काय झालं पाण्यामध्ये? मीठ. मग मीठ काय आलं? विरघळलेला का न विरघळलेला वस्तू? काय आलं? विरघळ. सांगा कशी असणार? खारट, बरोबर. हम्म. हम्म. आता पाण्यात काय घालणार आहे? हा बघा दीदी घालते बघा हळद.
पाण्यात हळद घातल्यावर पाण्याची चव कशी असणार? सांगा, कशी असणार चव पाण्याची? कशी असणार?
हळद कशी लागते? जरा गडवट लागते. बघा विरघळली का बघा. हा म्हणजे हळद का होते पाण्यामध्ये? मग हळद कशात येणार? विरघळणार का न विरघळणाऱ्या? आता बघा दीदी काय घालणार आहे त्यामध्ये? लाकडाचा भुस्सा. काय होतं बघा भुस्याचं. हॅलो, विरघळला का? हा म्हणजे लाकडाचा भुस्सा पाण्यात विरघळला. आता पाण्यात काय घालणार आहे? बघा तेल त्या वाटीत आणलंय. काय करायला दीदी? तेल वाचायला लागली. वतलं? हा चमचा हलव. हा बघा बरं तेल पाण्यात मिसळलं का? मिसळलंय बघा बघू. हा तुम्ही सगळे जाग्यावर बसा, दीदी जाग्यावर दाखवत्या. काय झालंय? तेल वरती.
आणि पाणी खाली.
अगं बघू दे की त्यांना सरळ मंथनला दाखव परत.
पाणी प्यायला लागते. अं, मीठ विरघळते, साखर विरघळते, नंतर पीठ विरघळते,
हळद
हळद विरघळते,
आणि न विरघळलेल्या वस्तू.
पोहा विरघळ.
आणि वाळू
तेल
तेल विरघळतं.
म्हणजे पाण्यात विरघळत नाही. अशा तऱ्हेनं आपला दोघे आपला पहिला प्रयोग संपलेला आहे. ओके.